आपण श्रवण करत आहात श्रीकृष्णाचा पाळणा. मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्ण देवकीच्या गर्भासी आला. तोडून बेड्या बंद सोडिला, चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला. जो बाळा जो रे जो जो, चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला. जो बाळा जो रे जो जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला. गुढ्या तोरणे शिखरी बांधती, कुसुमांचे हार देव वर्षती. जो बाळा जो रे जो जो, कुसुमांचे हार देव वर्षती. जो बाळा जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, तासे नौबती उत्सव करीती. सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्याचे छंदाने नाचे गोविंद. जो बाळा जो रे जो जो, त्याचे छंदाने नाचे गोविंद. जो बाळा जो रे जो जो. चौथ्या दिवशी चौकी बाळ बाळंतिनी नानी होती. निळे डाळिंबे नारळ आणि ती, सख्या मिळोनी दृष्ट काढीती. जो बाळा जुळे जो जो, सख्या मिळोनी दृष्ट काढीती. जो बाळा जुरे जो जो. पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधिला फुलवरा वाक्या तोरण. सारी बिंदली आंगडे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेविले वाढून. जो बाळा जुरे जुज, खिरी भरल्या ताटे ठेविले वाढून. जो बाळा जुरे जुज. सहाव्या दिवशी सटवी पूजन, हळदी कुंकवाची देता ती वाण. एकमेकीसी सखया होऊन, पान सुपाऱ्या खोबरे वाटून. जो बाळा जो रे जुज, पान सुपाऱ्या खोबरे वाटून. जो बाळा जो रे जुज. सातव्या दिवशी सटवीचा फेरा, गोपा बाळंतीन आवरून धरा. सांजच्या प्रहरी अंगारा करा, गाई वासरा मुला लेकरा. जो बाळा जो रे जुज, गाई वासरा मुला लेकरा. जो बाळा जो रे जुज. आठव्या दिवशी आठवी चौकी, गोपा बाळंतीन नवतीस नाती. सखया मिळून जागरण करीती, कृष्णाच्या लीला आनंदे गाती जो बाळा जुरे जो जो. कृष्णाच्या लीला आनंदे गाती जो बाळा जुरे जो जो. नवव्या दिवशी नवस केला, खेळे वाही न तुजला, रत्न जळीत पालख सजला, वरती श्रीकृष्ण मोदे पहुडला जो बाळा जुरे जो जो. वरती श्रीकृष्ण मोदे पहुडला जो बाळा जुरे जो जो. दहाव्या दिवशी दहावी चौकी, नाणी बोळवून सारवल्या भिंती, मुठ भरल्या ओट्या दिदल्या लावूनी, देव स्वर्गीचे पुष्पे वर्षुनी जो बाळा जुरे जो जो. देव स्वर्गीचे पुष्पे वर्षुनी जो बाळा जुरे जो जो. 11व्या दिवशी 11वी चौकी, यशोदा बसली मंचकावरती, नैनाच्या कोरी काजळ भरी, वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी जो बाळा जुरे जो जो. वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी जो बाळा जुरे जो जो. 12व्या दिवशी बारसे येती, परोपरी पक्वान्ने समये करीती, लाडू मोदक पंखावारीती, खीर भरल्या वाट्या साखर मिळविती जो बाळा जुरे जो. खीर भरल्या वाट्या साखर मिळविती जो बाळा जुरे जो जो. 13व्या दिवशी 13वी चौकी, बारीक जुने नेसून येती, मोर गरजती चौखंडावरती, गाई वासरे मोदे हंबरती जो बाळा जुरे जो जो. गाई वासरे मोदे हंबरती जो बाळा जुरे जो जो. 14व्या दिवशी 14वी चौकी, नंदी महादेव परतून येती, बाळ श्रीकृष्ण दर्शने मागती, गोपांचे मीठ बळीराम घेती जो बाळा जुरे जो जो. गोपांचे मीठ बळीराम घेती जो बाळा जुरे जो जो. 15व्या दिवशी 15वी चौकी, नगरीच्या नारी मिळून येती, पाळण्यामध्ये देव मुरारी, नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जो बाळा जुरे जो जो. नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जो बाळा जुरे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गोपी गवळणीने कृष्ण आळविला, त्यांच्या हृदयी आनंद झाला, एका जनार्दनी पाळणा गाईला जो बाळा जुरे जो जो. एका जनार्दनी पाळणा गाईला जो बाळा जुरे जो जो. जो बाळा जुरे जो जो, जो बाळा जुरे जो जो.